हॅलो आणि welcome नाशिककर, खास तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नाशिक टू त्र्यंबक हायवे रोड टच तसेच बेळगाव ढगा या शिवारामध्ये टायटल क्लिअर रो बंगलो प्लॉटचा प्रोजेक्ट भव्य असा दहा एकर मध्ये पसरलेला. चला तर आपण या प्रोजेक्टची पूर्ण साईट व्हिजिट करूया. पण सर्वात पहिले नाशिकला जो रिंग रोड जो चक्कर मारतो पूर्ण साठ एकरला, त्या रोडला टच सुद्धा आपला हा प्रोजेक्ट असणार आहे. चला तर आपण प्रोजेक्टची व्हिजिट करूया. आपला प्रोजेक्ट महिंद्रा लॉजिस्टिकच्या एक्झॅक्ट बाजूला असणार आहे. तसंच संदीप युनिव्हर्सिटी आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त एक दोन मिनिटाच्या अंतरावरती आहे. हॉटेल संस्कृत ही आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावरती आहे. तसंच सातपूर एम I D C आपल्या पासून फक्त पाच मिनिटाच्या अंतरावरती आहे. पपाई नर्सरी आपल्या पासून फक्त एक ते दीड मिनिटाच्या अंतरावरती आहे. तसंच नाशिक महानगरपालिका आपल्या प्रोजेक्ट पासून फक्त एक मिनिटाच्या अंतरावरती आहे. चला तर आपण या प्रोजेक्ट मधले अम्युनिटीज जाणून घेऊया. या प्रोजेक्ट मध्ये तुम्हाला डब्ल्यू बी एम चे उच्च प्रतीचे नऊ मीटर बारा मीटर रस्ते देण्यात आलेले आहेत. तसेच तुम्हाला जागेवरती ट्री प्लांटेशन करून देण्यात येणार आहेत. तसेच डिमार्केशन, प्लॉट नंबर एक, ड्रेनेज लाईन, वॉटर कनेक्शन इत्यादी खूप साऱ्या फाईव्ह स्टार अम्युनिटीज देण्यात येणार आहेत. तर मग तर वाट कसली बघताय? आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि आपल्या प्रोजेक्टला भेट द्या आणि आपल्या स्वप्नांना साकार करा. धन्यवाद.